नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं Priya's kitchen marathi. आजची रेसिपी एकदम स्पेशल अशी आहे, जी की शिळ्या चपातीपासून आपण मस्त पिझ्झा सँडविच बनवणार आहोत. या ठिकाणी एक रात्रीची उरलेली चपाती होती, ती घेतली. तुम्ही ताज्या चपातीचा पण वापर करू शकता. आता त्याला मी इथं एक चमचा pizza सॉस लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर टोमॅटो केचप असेल ते लावू शकता किंवा हिरवी लाल जर चटणी असेल तर तीही तुम्ही या ठिकाणी लावू शकता. आता pizza सॉस मी एक चमचा सारीकडून लावून घेतला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुमच्याकडे जर काही बटाट्याची चटणी उरलेली असेल किंवा समोस्याची स्टफिंग वगैरे असेल वडापावची, तुम्ही ती पण या ठिकाणी ठेवू शकता. आता मी त्या एका साईड अर्ध्या साईडला ती लावून घेतली आणि वरून असा पातळ चिरलेला कांदा घालून दिला, जो की खाण्यासाठी इतका मस्त क्रंची लागतो ना. त्याच्यानंतर वरून घातलं थोडंसं चीज आणि तुम्ही पण हा कांदा नक्कीच घालून बघा, त्याने चव आपली दुप्पट होते. तर त्याच्यानंतर थोडंसं चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो पाव पाव चमचा घालून दिलं. असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. तुम्ही लाल तिखटचा पण वापर करू शकता. आता त्याच्यानंतर हे बघा, अशा पद्धतीने मी ती चपाती फोल्ड करून घेतली. आता तवा गरम व्हायला ठेवला, एक चमचा मस्त गावरान तूप घातलं आणि तुपावरती आपल्याला हे आपलं सँडविच ठेवून द्यायचं. आता तुम्ही ह्या रेसिपीला काय नाव देता ते मला नक्कीच कमेंट करून सांगा बरं का. आणि त्याच्यानंतर मस्त खरपूस शेकून घ्यायची मीडियम गॅसवरती आणि पलटी करून घ्यायची. दोन्ही बाजूने खरपूस शेकून घ्यायची. वरून थोडंसं चीज घालायचं, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो, तुमच्या आवडीनुसार चाट मसाला घालू शकता. आणि आपला मस्त नाश्ता बनवून तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि इतरांनाही आपले व्हिडिओ नक्कीच शेअर करा. अशाच पद्धतीचे नवनवीन.